अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हुजूर साहेब रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज नांदेडवरून पतंजली योग समितीच्या वतीने या ठिकाणी काही योग साधक या ठिकाणी हरिद्वारला जात आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रभारी माननीय अनिलजी अमृतवार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर?
ओम ओम सर्वांना प्रणाम. सर्वप्रथम मी सर्व जाणाऱ्या या ठिकाणी नांदेडचे सर्व जाणाऱ्या साधकांना शुभेच्छा देतो. या नांदेडवरनं जवळपास पंच्याऐंशी साधक, पुण्यावरनं पाच आणि मुंबईवरनं पाच असे जवळपास पंच्याण्णव साधक हरिद्वारला योगग्राम या ठिकाणी शुद्धीकरण क्रियासाठी, पंचकर्म षटकर्माच्या क्रियासाठी जात आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि असेच मागच्या चार वर्षापासून सर्व साधक हरिद्वारला जात आहेत. मी या अनुषंगाने सर्व नांदेडकरांना, नांदेडच्या सर्व साधक पदाधिकारी तसेच जे काही प महाराष्ट्राचे पदाधिकारी आहेत आणि हरिद्वारचे जे काही आहेत त्यांना सांगू इच्छितो की असे उपक्रम सर्व ठिकाणी झाले पाहिजे. अशा पद्धतीने सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. समाजामध्ये भरपूर अशी व्यक्ती आहेत, लोक आहेत ज्यांना अशा ट्रीटमेंटची गरज आहे. ते व्याधीग्रस्त आहेत, त्रास आहे, त्यांचे त्रास दूर करण्यासाठी, व्याधी दूर करण्यासाठी असे उपक्रम केले पाहिजे. आणि त्यांना हरिद्वारला गेल्यानंतर त्यांची व्याधी दूर झाल्यानंतर जे काही आपल्याला ते आशीर्वाद देतील ते शब्दात आणि पैशात मोजता येत नाही. तेव्हा पुन्हा मी सर्व या जे जाणारे आहेत साधक त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो.
ओम. परमपूज्य योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज यांच्या हरिद्वार येथील योग प्रशिक्षणासाठी व उपचारासाठी फार मोठी टीम नांदेड येथून रवाना होत आहे. आज नांदेडच्या या गुरु गोविंद सिंग या बसस्टँड रेल्वे स्टेशनच्या ठिकाणाहून हे मोठा जथ्था वेगवेगळ्या ठिकाणाहून हे जुडत आहेत. ऑनलाईनला काही जुडलेले आहेत, त्यामार्फत हे चाललेले आहेत आणि यांचं नेतृत्व पेन्सिलवार सर करत आहेत. आणि हे सर्व पंच्याऐंशी लोक या ठिकाणी हा तिसरा वर्ष आहे ही योग साधक जात आहेत आणि जाऊन उपचारही घेणार आहेत आणि योगाचं प्रशिक्षण घेणार आहेत आणि योग प्रशिक्षण घेऊन पूर्ण नांदेड जिल्ह्याला योगमय करण्यासाठी ही टीम जात आहे हरिद्वार या ठिकाणी आणि मोठ्या उमेदीनं या जात आहे. तर हे यांना मी सोडण्यासाठी, यांना पाठवण्यासाठी, निरोप देण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. तर यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलेला आहे.
ओम सर्वांना. आज दहा तारीख नांदेड येथून शंभर जणांचा साधकांचा ग्रुप हरिद्वार येथे रामदेव बाबाच्या योगग्राममध्ये आठ दिवसाच्या बॉडीच्या ट्रीटमेंटसाठी, बॉडी डिटॉक्स करण्यासाठी जात आहोत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही आपले प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आज निघत आहोत. उद्या सायंकाळी आम्ही हरिद्वार येथे पोहोचू. बुधवारपासून पुढच्या मंगळवारपर्यंत आम्ही ही योगग्रामची ट्रीटमेंट आठ दिवस घेणार आहोत आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी जात आहोत. आपण सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलात, आपले खूप खूप धन्यवाद. ओम सर्व.
या ठिकाणी आपल्यासोबत शिवाजी पेन्सिलवार देखील आहेत, जे की या ठिकाणी यात्रेसोबत जात आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करू. काय सांगणार त्याविषयी?
ओम. मी पतंजली कोर कमिटी सदस्य एक अमृत अमृत अमृतवार यांच्या म, प्रेरणेनं जवळपास मी वीस वर्षापूर्वी कार्य चालू केलं होतं. पण गेल्या पाच वर्षामध्ये ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस आमचं कार्य बंद पडलं होतं, कारण या कोरोनाच्या काळामध्ये सगळे वर्ग बंद सगळे बंद होते. त्यामुळे आम्ही मग आमचा ऑनलाईन वर्ग म- माननीय आदरणीय बापूरावजी मोरे यांच्या यांच्या नेतृत्वाखाली चालू केला होता. पाच वर्ष पाच वर्षे अखंड एकही दिवस खंड न पडता मग दररोज म आमचा चालू वर्ग चालू असतो. कारण त्या वर्गामध्ये आम्ही पाच सहा शिक्षक आहोत. त्या शिक्षकामार्फत एकही दिवस खंड न पडण्याचा विडा म्हणजे म- बापूराव मोरे यांनी घेतला आणि तो आता आत्तापर्यंत सातत्याने चालू आहे. कारण आम्हाला इ- ते, अं, त्यानंतर एक वर्ष झालं, दुसऱ्या वर्षी आम्हाला प्रे प्रेरणा भेटली आम्हाला योगग्रामला. त्यावेळेस बापूरावजी मोरे यांनी भरपूर प्रयत्न केले कसं काय नाही, आणि त्या पहिल्या वर्षी आम्ही शंभर लोक घेऊन गेलो. मग दुसऱ्या वर्षी दोनशे झाले, तिसऱ्या वर्षी साडेतीनशे झाले, गे गेल्या वर्षी चारशे होते, यावर्षी पुन्हा आणखी शंभर शंभर लोक आहेत. कारण या ह्याच्यामधून जसं आपण गाडीची ऑइलिंग ओव्हर ऑइलिंग करतो तसं आपण आपल्या शरीराची ओव्हर ऑइलिंग करायला पाहिजे. कारण गाडी एवढी नाजूक असून सुद्धा अं, आपण त्याला ऑइलिंग करतो, आपण एवढं मजबूत असून सुद्धा ऑइलिंग करत नाही. ज्यावेळेस आम्हाला तिथं गेलं तेव्हा आम्हाला कळालं आपण काय करावं, काय खाऊ नये, काय प्यावं. अं, हे तिथं गेल्यावर आपल्याला कळते, कारण आपण अति खातो आणि अति आपण बिमार पडतो. तेव्हापासून मी म्हणतो सांग सांगतो ना प्रत्येकांना की आपण एक एक वेळेस तरी योगग्रामला जायलाच पाहिजे. योगग्राम गेलं म्हणजे आपलं स्वर्गासारखं सुंदर आहे, स्वर्गापेक्षा सो भारी आहे. त्याच्या हिशोबाने म्हणतो सगळ्यांनी विनंती की आपण नक्की योगग्रामला एक वेळ भेट द्यावं. आणि ओम.
खरोखर या ठिकाणी आपलं शरीर जर निरोगी ठेवायला एक प्रोग्रामला जाणं आवश्यक आहे. आताच या ठिकाणी पेन्सिलवार यांनी सांगितलेलं. बापूराव मोरे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगा?
सर्वांना ओम. आत्ताच या ठिकाणी शिवाजीराव पेन्शनवार यांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या पाच वर्षापासून आम्ही नांदेड या ठिकाणावरून पतंजली निःशुल्क नित्य योग ऑनलाईन कक्षा आम्ही चालवतो आणि त्या कक्षेच्या माध्यमातून रोज आम्ही लोकांना <clears throat> महाराष्ट्रातील बऱ्याच शहरामध्ये सर्वांना योग पोहोचवण्याचा आम्ही कार्य करतो आणि त्यावरच न थांबता आम्ही याच्याही पुढे जाऊन योग करून तर आपण स्वस्थ होतोच, तर तोपर्यंत आपण काही आपल्याला आजार होतात, असे काही आजार होतात ते योगाच्या माध्यमातून ठीक केले जात नाही आहे. परंतु स्वामीजी महाराजांना हरिद्वार या ठिकाणावरून त्या ठिकाणी बॉडी आपली बॉडीचं शुद्धी करून करून त्या ठिकाणी योगा घेऊन त्या ठिकाणी लोकांचे सगळे जे कठीणातले कठीण आजार आहेत, दुर्धर आजार आहेत, ते त्या ठिकाणाहून ते दुरुस्त करण्याचं काम त्या ठिकाणी होत असते. आणि त्याचा लाभ मागच्या पाच वर्षापासून आम्ही नांदेडकर व महाराष्ट्रातले इतर शहरातले अनेक साधकजण आम्ही हरिद्वारला जात असतो. दोन हजार दो बावीस सालापासून आम्ही हा उपक्रम चालू केला. आज हे चौथं वर्ष आहे आणि दरवर्षी अनेक अनेक साधक त्या ठिकाणी जाऊन शुद्धीकरण करून स्वामीजी महाराजांमध्ये महाराजांसोबत योग करून आपण ते स्वस्थ होत आहे. आप-, आपण आज या ठिकाणावरून जवळपास अठ्ठ्याण्णव या पंच अठ्ठ्याण्णव एवढ्या संख्येने जातात. आपणा सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
पतंजली योग समितीचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपचे या ठिकाणी काही सदस्य या ठिकाणी हरिद्वारला जात आहेत. या ठिकाणी हे विशेष म्हणजे या ठिकाणी कोणीही कोणाचं तिकीट काढलेलं नाही, स्वतःच्या खर्चातून स्वतःच्या सर्व खर्चातून हे जात आहेत, जेणेकरून आपल्या शरीराची त्या ठिकाणी जाऊन पूर्ण पाहणी होईल आणि शरीर कशा प्रकारे आपण जपायला पाहिजे याची माहिती होईल, याकरता या ठिकाणी जात. या ठिकाणी आपल्यासोबत नंदिनीताई आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगाल?
संपूर्ण गुरुसत्तेला नमन वंदन. आम्ही नांदेडहून जवळपास शंभर लोक जात आहोत. महिलांमध्ये आजाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. विशेषतः कोविडनंतर महिलांमध्ये शुगर, बी पी याचं प्रमाण वाढलेलं आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही शुद्धीकरण करण्यासाठी योगग्रामला घेऊन जात आहोत. महिला स्वतःकडे लक्ष देत नाहीत, कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तीकडे लक्ष देतात पण स्वतःकडे लक्ष देत नाहीत. हाच अवेअरनेस आम्हाला करायचा आहे आणि त्यामुळं आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने योगग्राममध्ये ट्रीटमेंट घेणार आहोत. खूप सुंदर आहे ते योगग्राम, स्वर्गीय नंदनवनच आहे. मागच्या वर्षी आम्ही अठरा ज्येष्ठ नागरिक गेलो होतो, यावर्षी आता संख्या वाढलेली आहे. सर्वांना एकच विनंती आहे की कोणीही रेल्वेतून खाली उतरायचं नाही. ही टुरिस्ट कंपनी नाही, सगळे आपापल्या जबाबदारीवर आलेले आहेत. कोणी जर खाली उतरलं त्याची जबाबदारी त्यांच्यावर राहील. आमच्या सूचना आल्याशिवाय कोणी उतरायचं नाही, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. आणि सर्वांनी सहकार्य करा, तुमच्या सहकार्यावरच आमचं यश अवलंबून आहे. तुम्ही निरोगी राहा आणि तेच आम्हाला खूप मोठं यश आहे. सर्वांना ओम.
जीवनात सुखी राहण्याचा मंत्र म्हणजे या ठिकाणी आपलं जीवन सुखी ठेवणं आणि जीवन जर सुखी ठेवायचे असेल तर आपण योग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. सकाळी आपण डेली सा पाच ते सात योग करायला पाहिजे. नांदेड शहरामध्ये अनेक ठिकाणी योग वर्ग चालतात. सिडको असेल, नांदेड चौडा नाका असेल, हर ठिकाणी योग वर्ग चालतो आणि आपण योगाला जाणं अतिशय आवश्यक आहे. या ठिकाणी जी मंडळी आहे ती या ठिकाणी आपण पन्नासच्या पुढची पूर्ण मंडळी आहे, परंतु या ठिकाणी तरुणासारखी आज या ठिकाणी प्रवासाला निघालेली आहेत. या ठिकाणी जर आपण योग केला तर आपल्यामध्ये देखील एक तरुणाई येते आणि तो तरुणाई आपण जाणवाल किंवा त्यावेळेस आपण योग कराल. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद. सर्वांची यात्रा सुखी हो हीच आमच्या सीएम न्यूज परिवाराकडून त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.